संपूर्ण देशाचं लक्ष ज्याकडे लागलं होतं त्या लोकसभा निवडणुकीचा उत्सव पार पडला. यात महाराष्ट्रात महाविकास आघाडीनं तीस जागांवरती मोठी आघाडी घेतली आणि महायुतीचा करेक्ट कार्यक्रम केला. तीसच्या वर जागा मिळतील अशी घोषणा करणाऱ्या महायुतीला अठराच जागा मिळाल्या. या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या खेळीची चर्चा जरी होत असली तरी सगळ्यात जायंट किलर मतदारसंघ ठरला तो सांगलीचा. सांगली लोकसभा मतदारसंघ यावेळी संपूर्ण देशाचं लक्ष लागलं होतं, कारण सांगली काँग्रेसचे विशाल पाटील यांनी केलेला बंड, पक्षाने त्यांची सोडलेली साथ, निवडणूक चिन्ह असेल या सगळ्याच गोष्टींवरती मात करत हरलेला डाव विशाल पाटलांनी जिंकला आणि संजय काकांचा गेल्या निवडणुकीतला वचपा काढला. विशाल पाटलांच्या विजयामागचं कारण काय ठरलं जाणून घेऊया ते व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षदा, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. सांगली लोकसभा मतदारसंघावरती राज्यातीलच नाही तर संपूर्ण देशाचं लक्ष लागलं होतं. निवडणूक जाहीर झाल्यापासूनच हाय व्होल्टेज ड्रामा या मतदारसंघामध्ये पाहायला मिळाला होता. महायुतीकडून संजय काका पाटील यांना खासदारकीची हॅट्रिक मारण्यासाठी भाजपनं पुन्हा एकदा संधी दिली होती. दोन हजार चौदाला भाजपनं मोदी लाटेत काँग्रेसच्या गडावरती विजय मिळवला होता. भाजप उमेदवाराने दोन हजार चौदाला अडीच लाख मतांनी तर दोन हजार एकोणीसला संजय काका पाटलांनी दीड लाख मतांनी विजय मिळवला होता. आणि या खेपेसही भाजपनं तिसऱ्यांदा संजय काका पाटील यांनाच उमेदवारी दिली होती. तर वसंतदादांचे नातू म्हणजेच विशाल पाटील या दोन हजार एकोणीस पासून या मतदारसंघासाठी तयारी करत होते. दोन हजार एकोणीसला काँग्रेसच्या आघाडीत ही जागा स्वाभिमानी पक्षाकडे गेल्यानं विशाल पाटलांनी तात्पुरतं का असेना स्वाभिमानी पक्षामध्ये प्रवेश केला आणि निवडणूक लढवली, परंतु या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाला. भाजपच्या संजय काका पाटलांना दोन हजार एकोणीस मध्ये एक लाख चौसष्ट हजार तीनशे बावन्न मतांनी विजयी झाला होता. त्यांना पाच लाख आठ हजार नऊशे पंच्याण्णव मतं मिळाली होती. तर स्वाभिमानी पक्षाकडून उमेदवार असलेल्या विशाल पाटील यांना तीन लाख चव्वेचाळीस हजार सहाशे त्रेचाळीस मतं मिळाली होती. दोन हजार एकोणीसला वंचितचा फॅक्टर सांगलीमध्ये महत्त्वाचा ठरला होता. वंचितच्या गोपीचंद पडळकरांनी यावेळी खाल्लेली मतंही निर्णायक ठरली होती. त्यांना तीन लाख दोनशे चौतीस मते मिळाली होती. तसं पाहिलं तर दोन हजार नऊ नंतर वसंतदादांच्या कुटुंबाला पराभवाचा फटका बसत होता. त्यामुळे विशाल पाटलांना राजकीय अस्तित्वासाठी ही निवडणूक महत्त्वाची होती. वसंतदादांच्या घराण्याची प्रतिष्ठा या निवडणुकीच्या माध्यमातून पणाला लागली होती. मात्र महाविकास आघाडीच्या जागा वाटपात ठाकरे गट या जागेसाठी सुरुवातीपासूनच आग्रही होता. काही महिन्यांपूर्वीच पक्षामध्ये प्रवेश केलेल्या चंद्रहार पाटलांसाठी ही जागा ठाकरे गट मागत होतं, पण काँग्रेसचा हा पारंपरिक मतदारसंघ, त्यामुळे विशाल पाटील असतील, विश्वजित कदम असतील आणि काँग्रेसचे स्थानिक नेते या जागेवरती आग्रही होते. कदम आणि पाटलांनी तर गल्लीपासून दिल्लीपर्यंत हा मतदारसंघ आपल्याकडे ठेवण्यासाठी आटोकाट प्रयत्न केला, कारण सांगली म्हणजे काँग्रेसचा गड, इथे ठाकरे गटाची ताकद नव्हती. खानापूर आटपाडीमध्ये शिवसेनेचा एकमेव आमदार आहे, पण तोही शिंदे गटामध्ये आहे. त्यामुळे ठाकरे गटाचा स्वतःचा ना आमदार होता ना याआधी कुठला खासदार राहिलाय ना साधा ग्रामपंचायत सदस्य होता. पण शेवटी कोल्हापूरची जागा काँग्रेसला सोडली म्हणून ठाकरे गटानं सांगलीत आपला उमेदवार दिला. ठाकरेंनी परस्पर जागेवरती आपला उमेदवार दिला, ज्यामुळे महाविकास आघाडीतील वातावरण बिघडलं. शेवटी विशाल पाटील यांनी बंड केलं आणि ही निवडणूक तिरंगी झाली. त्यामुळे महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील विरुद्ध चंद्रहार पाटील आणि विरुद्ध अपक्ष विशाल पाटील अशी ही निवडणूक झाली. पण माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचे नातू विशाल पाटील यांनी ही निवडणूक अपक्ष लढवली आणि जिंकली सुद्धा. त्यांनी भाजपचे खासदार संजय काका पाटील आणि चंद्रहार पाटील यांचा पराभव केला.
विशाल पाटलांना या निवडणुकीमध्ये पाच लाख एकोणसत्तर हजार सहाशे एकावन्न मते मिळाली, तर संजय काका पाटलांना चार लाख एकोणसत्तर हजार तीनशे ब्याण्णव तसंच चंद्रहार पाटलांना साठ हजार एकशे पंधरा मते मिळाली. म्हणजे जवळपास एक लाख पंचवीस हजारांची लीड विशाल पाटलांनी घेतल्याचं पाहायला मिळालं. आता विशाल पाटील यांनी मतदारसंघाचे आभार मानले. सांगलीतील सर्व पदाधिकारी माझ्या पाठीमागे होते, ज्यांना धमक्या मिळाल्या तेही माझ्या पाठीशी आहेत. सांगलीतील प्रत्येक व्यक्तीचा खासदार म्हणून मी कायम काम करणार आहे, असं विशाल पाटील यावेळी म्हणाले. आता सांगलीच्या यंदाच्या आकडेवारीवरती बोलायचं झालं तर सांगलीमध्ये लोकसभेसाठी दोन हजार एकोणीसमध्ये पासष्ट पॉईंट अडतीस टक्के मतदान झालं होतं. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये तीन पॉईंट अकरा टक्के मतांची घट होऊन यंदा पासष्ट पॉईंट सत्तावीस टक्के मतदान झालं. विधानसभा मतदारसंघांनी हा आकडेवारी जर पाहिली तर सांगली लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यामध्ये जत, तासगाव, कवठे महांकाळ, खानापूर, आटपाडी, पलसू कडेगाव, मिरज आणि सांगलीचा समावेश आहे. सध्या पलसू कडेगाव आणि जत काँग्रेसकडे आहेत, तासगावात राष्ट्रवादीकडे आहे, खानापूर आटपाडीमध्ये शिवसेना शिंदे गट आहे आणि सांगली आणि मिरज हे दोन मतदारसंघ जे आहेत ते भाजपकडे आहेत. आता यासोबतच सांगलीमध्ये या निवडणुकीच्या वेळेस कोणते मुद्दे महत्त्वाचे ठरले तर आता जरी महाविकास आघाडी राज्यामध्ये एकत्र लढत असली तरी या मतदारसंघामध्ये स्थानिक काँग्रेस नेते हे विशाल पाटलांच्या बाजूने होते. त्यामुळे काँग्रेसचा जुना कार्यकर्ता देखील खंबीरपणे विशाल पाटलांच्या मागे होता. त्यात वसंतदादांना मानणारा मोठा गट सांगलीमध्ये आजही आहे, त्यांचाही मोठा फायदा आणि काँग्रेसला जागा न मिळाल्याने त्यातही वसंतदादांच्या घराण्याला डावलल्यानं सहानुभूतीचं वातावरण विशाल पाटलांच्या मागे होतं. त्यात अंतर्गत गटबाजी सांगली लोकसभेला मतदारसंघामध्ये चांगलीच दिसली. उमेदवारीवरून काँग्रेस आणि ठाकरे गटामध्ये वाद झाले होते. हे वाद दिल्लीत देखील पोहोचले होते. यासोबतच शुद्ध पाणी पुरवठ्याचा अभाव असेल, संजय पाटील यांच्याबद्दलची पक्षांतर्गत नाराजी असेल, दुष्काळी भागातील सिंचन प्रकल्प असतील, विमानतळ आणि ड्रायपोर्टचा प्रश्न असेल, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यातील वर्चस्वाची लढाई असेल, या मुद्द्यांनी ही निवडणूक गाजली आणि वर्चस्वाच्या या लढाईमध्ये विशाल पाटलांनी बाजी मारली आणि वसंतदादांचा गड म्हणजेच काँग्रेसचा गड परत मिळवला. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.